हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Retired. Retiredचा एक अर्थ निवृत्त, सेवानिवृत्त किंवा एकांतवासाचा होत आहे. Retiredचा दुसरा अर्थ सेवानिवृत्त होणे, बाहेर पडणे, अदृश्य होणे, मागे हटणे, उठून निघून जाणे किंवा आराम करण्यास दूर जाणे होत आहे. Retiredला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My uncle is a retired bank manager. दुसरा वाक्य आहे, He retired at the age of 58. तिसरा वाक्य आहे, He was retired on medical grounds. चौथा वाक्य आहे, When he retired, he moved back to his hometown.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.